गणपती राया पडतो मी पाया, काय मागू मागन रे.
अहो गाणे काय म्हणत बसले, मोदक आणा, आरती करायची आहे.
वादक आणा? आता वादक कशाला पाहिजे तुला?
माझ्या ताईचं लग्न करायचंय म्हणून लावायचे वादक.
हा? तुझ्या आईचं लग्न करायचंय आणि वादक लावायचे? अगं तू काय सकाळी सकाळी डोक्यावर पडली काय?
अरे पागल माणसा, सोडा मोदक मी घरीच बनवते, तुम्ही दुर्वा आणा.
पूर्वा कोण ग? तीन नंबर गल्लीतली का?
चेहरा भोळा, कानानं खुळा आणि लपडी सोळा. अरे येड्या, दुर्वा दुर्वा.
अच्छा, पूर्वाच्या घरून घेऊन येऊ का दुर्वा?
नाही, दीपिका पादुकोणच्या घरून आणा.
अगं पण दीपिका पादुकोणचं मला घर नाही माहिती ना.
बैऱ्याने हे बरं ऐकलं.
कोणाचं चुकलं?
माझं चुकलं.
अच्छा, तुझं चुकलं का? होत असतात चुका. चल आरती करून घेऊ, चल. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, कंठी झळके माळ गळा शोल मूर्ती, दर्शन मात्रे मन रत्ना खचिता परा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, कंठी झळके माळ गळा मूर्ती, दर्शन मात्रे मान न खचित फरा.
झाली आरती.
देवा, आमच्या येड्याला थोडी शक्ती दे आणि कानाला मुक्ती दे.
नुकती नुकती खायची काय तुला? थांब, बाजूच्या गल्लीत भांडार आहे, लगेच घेऊन येतो.
देवा, येडं माझ्या पदरात का टाकलं रे?